मुलांनो, आज रक्षाबंधनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस नारळी पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो आणि आजचा दिवस विश्व संस्कृत दिन म्हणूनही साजरा केला जातो. कोळी बांधव आपल्या जहाजाची पूजा करून समुद्रामध्ये एक सोन्याचा नारळ अर्पण करून आपला व्यवसाय किंवा मच्छीमारीचा व्यवसाय हा निर्विघ्न व्हावा अशी कामना करतात. बहीण आपल्या भावाला ओवाळण्यापूर्वी त्याला कुंकुम लावून त्याच्या डोक्यावर अक्षता टाकते आणि एक कामना करते की तो स्वधर्मी, एक कर्तव्यवान आणि सदाचारी, सद्गुणी असा तो व्हावा आणि मग त्याच्या हातावरती राखी बांधते. राखी बांधून ती केवळ आपली रक्षा कर असं त्याला सांगत नसून त्याच्याकडून स्त्री समाजाची सेवा व्हावी, त्यांचं रक्षण व्हावं अशीही ती त्या राखीमध्ये राखी बांधताना ती अपेक्षा करते. म्हणजेच काय की ती आपल्या भावाला आशीर्वाद देते की तू सदाचारी हो, तू सद्गुणी हो, म्हणजे आपलं घरही तसंच सदाचारी सद्गुणी होईल. आणि जिथे घर सद्गुणी आणि सदाचारी होतं तिथे समाजही सद्गुणी आणि सदाचारी होतो. आणि समाज सुधारला आणि त्या समाजामध्ये राहणाऱ्या व्यक्ती सुधारल्या तर देशाचाही तो संरक्षक होतो आणि देशही सुधारतो. अशी ही गोड भावना या रक्षाबंधनामध्ये आहे. ते रक्षाबंधन केवळ भाऊ आणि बहिणीसाठी किंवा त्या दोघांसाठीच नसेल तर त्या पूर्ण समाजाचं रक्षण करणारं रक्षाबंधन असतं. आणि तसा हा भाव, तसा हा विचार तुमच्या मनातही जागावा आणि म्हणूनच तुमच्या हातावरती बहीण राखी बांधून अक्षता टाकून तुम्हाला ओवाळते. तर आजच्या दिवसाच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अब्दुल कलाम हे आपल्या भारताचे राष्ट्रपती होते. कोण होते? राष्ट्रपती. आणि त्यांना मिसाईल मॅन पण म्हणतात. काय म्हणतात? का म्हणतात माहिती आहे का मिसाईल मॅन? त्यांनी हे जे रॉकेट जे अंतराळामध्ये लॉन्च करतात, काय सॅटेलाइट म्हणतो आपण त्याला, अंतरिक्ष यान म्हणतो, माहिती आहे ना? त्याला वर नेण्यासाठी जे रॉकेट लागतं त्याचं रॉकेटचं संशोधन आणि निर्माण कोणी केलं होतं? अब्दुल कलाम साहेबांनी. तेव्हा तुमच्यासारखी मुलं आणि मुली दिल्लीतले त्यांना राखी बांधायला गेले, त्यांच्या रक्षाबंधन करायला कुठे गेले? राष्ट्रपती भवनमध्ये. आणि राष्ट्रपती भवनमध्ये त्यांना राखी बांधताना अब्दुल कलाम यांना अचानक एक काव्य आठवलं आणि त्यांनी ते इंग्लिशमध्ये काव्य लिहिलंय. तर त्यांनी राखी का बांधावी आणि राखीचं महत्त्व काय हे त्या काव्यामध्ये सांगितलं आहे. ते मी तुम्हाला पहिले इंग्लिश काव्य आहे, ते इंग्लिश काव्य वाचून दाखवतो आणि नंतर मग एका एका ओळीचा अर्थ सांगतो. समजलं? Rakhi Day is a righteous day. Rakhi Day is a righteous day. अर्थ मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. ही त्याची काय झालं हेडिंग, काव्याला नाव दिलं जातं ना, या मथळ्याखाली त्यांनी केलं. This full moon day our hearts are in brim, feeling of faith and serenity in mind. We light the lamps and our hearts glow. Radiance of happiness and peace are in flow. Harmonious homes are like streams of joy, flowing and flourishing the landscape en route. Nobility in heart and character in deed.
Righteous homes alone make a beautiful state. Sisters will tie the thread on the brothers.
Abiding them to do only what is right and clean. But the kumkum and blessed rice on the head, where will dwell right thoughts and noble action. हे त्यांनी लिहिलेलं. आता याचा अर्थ तुम्हाला जर सांगायचा झाला तर पहिली ओळ काय आहे? Rakhi Day is a righteous day. Righteous day म्हणजे राखीचा दिवस हा स्वधर्मनिष्ठ. स्वधर्मनिष्ठ म्हणजे तुम्ही ते जागलं पाहिजे स्वतः, ते त्याचं आकलन करून तो स्वधर्मनिष्ठ दिवस आहे. नंतर काय? This full moon day our hearts are in brim, म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी आमची अंतःकरण अगदी आनंदाने भरलेली असतात, ओथंबलेली असतात. ब्रिम म्हणजे ओथंबलेली. आणि feeling of faith and serenity in mind म्हणजे मनात श्रद्धा आणि शांततेचा गहिरा अनुभव असतो. राखी पौर्णिमा म्हणजे feeling of faith and serenity in mind म्हणजे मनात श्रद्धा आणि शांततेचा गहिरा अनुभव येतो. त्याच्यानंतर तिसरी ओळ काय? We light the lamps and our hearts glow, म्हणजे आपण दिवे पेटवतो, दिवे लावतो आणि त्याच्या प्रकाशात आपलं मन उजळून निघतं. आम्ही दिवे लावतो आणि आमचे अंतःकरणे प्रकाशमान होतात. Radiance of happiness and peace are in flow म्हणजे काय? आनंद आणि शांततेचा प्रकाश सर्वत्र पसरतो. नंतर harmonious homes are like streams of joy म्हणजेच काय? आपल्या घरामध्ये आपण हा उत्सव मानतो, म्हणजे घरामध्ये सगळं कसं वातावरण असतं, एकमेकाला समजून घेतात, आनंदाचं वातावरण असतं. जिथं घर आनंदी असतं तिथं समाज आनंदी होतो. घरच भांडणं करणारे असेल तर पूर्ण बाहेर पण काय होणार? भांडणं. म्हणून कलाम साहेब काय म्हणतात? Harmonious homes are like streams of joy. झरे आहे ते घर, प्रत्येक घर आनंदाने भरलेला हा एक झरा आहे आनंदाचा वाहता. त्यानंतर म्हणतात flowing and flourishing The land in en route, म्हणजे हा सतत जीवनाचा मार्गाला फुलवत आणि बहरत तो वाहत असतो. कुठला झरा वाहत असतो? प्रेमाचा आणि आनंदाचा. त्याच्यानंतर Nobility in heart and character in deed, म्हणजे हृदयातील उदात्तता आणि कृतीतील सद्गुण यांची जुळवाजुळव. म्हणजे कृतीमध्ये चांगलं वागणं आणि तुमच्या हृदयामध्ये सुद्धा चांगलं मन असणं हे जरुरी आहे. त्यानंतर Righteous homes alone make a beautiful state. ज्या घरामध्ये आनंद आहे, जे घर चांगलं आहे, त्या घरातली राहणारी माणसं चांगली असतात आणि ती समाजामध्ये चांगलंच वागतात. म्हणजे काय, देशाची निर्मिती जर करायची असेल तर घरापासून सुरुवात होते, बरोबर आहे का? घर चांगलं असलं पाहिजे, विचार चांगले असले पाहिजे. त्यामध्ये घरामध्ये जर सुंदर आणि चांगलं वातावरण असेल तर ऑटोमॅटिक पुऱ्या राज्यामध्ये, म्हणजे देशामध्ये चांगलं वातावरण होऊ शकतं. किती त्यांची फिलिंग होते ती बघा. त्यानंतर Sisters will tie the thread on brothers, म्हणजे बहिणी आपल्या भावांच्या हातावरती काय बांधतात? राखी बांधतात. त्याच्यामध्ये काय म्हणतात, बहीण काय म्हणते? Abiding them to do only what is right and clean. आणि त्याचा असा अर्थ असतो, तुम्हाला ती राखी का बांधते, की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केवळ योग्य, शुद्ध आणि सद्गुणी कामच करणार, अशी तुम्हाला ती तांदूळ घालून सांगते की तुम्ही चांगले राहा, चांगलं वर्तन ठेवा, चांगली वागणूक ठेवा आणि माझी रक्षा करा, असं ती सांगते. Put the kumkum and bless rice on the head. डोक्यावर काय घालते? तांदूळ. आणि डोक्याला काय लावते? कुंकू. त्याचा अर्थ काय होतो? कपाळावर कुंकू आणि आशीर्वादच्या अक्षदा टाकल्या जातात. अक्षदा टाकून तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शुद्ध आचरण करा, चांगले विचार आणि शुद्ध भावनांचा तुमच्या शरीरामध्ये आणि चित्तामध्ये तुम्हाला विचार करायला लावते ती बहीण. कुंकू टाकून, हळद टाकून, तुमची पूजा करून, तुमच्या डोक्यावर अक्षदा टाकून तुम्हाला ती आशीर्वाद देते बहीण आपली, की तू चांगलं वाग, चांगलं राहा, चांगलं वर्तन कर आणि तू चांगल्या वर्तनाचा राहिलास तरच तू माझी रक्षा करशील. जर तुमचं वर्तन चांगलं नसेल तर तुम्ही रक्षा करायला जाईल का? तुम्ही दारू प्यायला लागले, सिगरेट ओढायला लागले, भांडायला लागले, शिव्या द्यायला लागल्या, तेव्हा तुम्हाला बहिणीची आठवण येईल का? नाही. पण तुम्ही रोज पूजा करता, देवाला नमन करता, शुद्ध वागता, खोटं बोलत नाहीत, लोकांची मदत करता, असं चांगलं सद्गुणाने जर जगला तर तुम्ही पटकन तुमच्या बहिणीची मदत करायला जाणार. समजलं का? आता ही कोणी लिहिली होती कविता?
अब्दुल कलाम साहेबांनी. अब्दुल कलाम साहेबांचं राखीबद्दलचं जे म्हणणं होतं ते म्हणजे घरामध्ये तुम्ही चांगलं वर्तन, चांगले लोक म्हणून राहायला लागलात तर समाज पण चांगला होणार आणि समाज चांगला झाला तर देश चांगला होणार. लक्षात आलं? मग आजच्या राखी पौर्णिमेची कहाणी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये, हे तुम्हाला मी प्रिंट करून देणार आहे आणि ती कविता पण देणार प्रिंट करून आणि त्याचा अर्थ पण खाली, ती सगळ्यांनी पाठ करून डोक्यात बसवून टाकायची. ठीक आहे? प्रॉमिस? प्रॉमिस? अजून पण प्रॉमिस?